नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या विषयाचा प्रथम सत्रांत पेपर किंवा प्रथम सत्रांत परीक्षा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस, गुण चाळीस, वेळ दोन तास. काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत त्या पुढीलप्रमाणे. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. उजव्या बाजूचे अंक गुण दर्शवतात. नवीन प्रश्न नवीन पानावर लिहावीत. आवश्यक त्या ठिकाणी आकृती कोष्टक काढावे. तसेच बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर लिहिताना उपप्रश्न क्रमांक लिहून त्यासमोर अचूक पर्यायाचे वर्णाक्षर लिहावे, जसे की अ, ब, क किंवा ड. चला तर मग पेपरला सुरुवात करूया. विभाग एक, प्रश्न क्रमांक एक अ, खालील उपप्रश्न सोडवा. गुण आहेत पाच. पहिलं विधान आहे, खालील विधान चूक की बरोबर सांगा. विधान दिलं आहे, जचे मूल्य स्थानानुसार बदलते. हे विधान चूक आहे की बरोबर आहे, एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. दुसरं विधान, पुढील मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहा. मूलद्रव्य दिले आहेत ट्वेंटी सी थ्री किंवा वीस सी थ्री असं ते मूलद्रव्य आहे. त्या मूलद्रव्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहायचं आहे. तिसरं आहे, खालील रासायनिक समीकरण पूर्ण करा. समीकरण दिलं आहे C A C O three triangle, arrow दिला आहे, त्याखाली उष्णता आणि रिकामी जागा प्लस सी ओ टू. हे अपूर्ण रासायनिक समीकरण आहे. उत्तरामध्ये ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. चौथं विधान आहे, एक वॅट बरोबर एक जूल कंसामध्ये जे भागीला रिकामी जागा. एक जूल त्या भागीला काय आहे, ती रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. पाचवं विधान, पाण्याचे बाष्पीभवन होणे हा रिकामी जागा बदल आहे. अशा प्रकारे ही पाच विधाने आहेत, योग्य उत्तर लिहायचं आहे. तसेच वस्तुनिष्ठ प्रश्नाचे उत्तर लिहिताना जी रिकामी जागा आहे ती पूर्ण लिहायची आहे आणि ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी उत्तर लिहून त्याला व्यवस्थित अंडरलाईन करायचे आहे.
प्रश्न पहिल्यामध्ये ब, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. गुण पाच. पहिलं विधान आहे एस आय एकक प्रणालीत गुरुत्व त्वरणाचे एकक रिकामी जागा आहे. पर्याय अ एन एम चा वर्ग पर के जी चा वर्ग, दुसरा पर्याय ब एन के जी वर्ग पर एम वर्ग, तिसरा पर्याय एम पर एस वर्ग आणि शेवटचा पर्याय के जी एम पर एस वर्ग. दुसरं विधान, बर्फात रिकामी जागा मिसळून तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षा कमी करता येते. पर्याय अ भुसा, ब वाळू, क मीठ, ड कोळसा. तिसरं विधान, कॉपर सल्फेटच्या पाण्यातील द्रावणात ठेवलेल्या लोखंडी खिळ्यावर मिळणारा तांबूस तपकिरी रंग हा रिकामी जागा असतो. पर्याय अ सी you two O, दुसरा पर्याय सी यू ओ, तिसरा पर्याय क सी यू आणि शेवटचा पर्याय ड सी यू एस. यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडून ही विधाने पूर्ण करायची आहेत. चौथं विधान आहे, खालीलपैकी रिकामी जागामध्ये विद्युतधारेचा औष्णिक परिणाम दिसून येत नाही. पर्याय ओव्हन, इस्त्री, विद्युत मोटर, वितळतार. आणि शेवटचं विधान आहे पाचवं, रिकामी जागा या उपयोग विद्युत परिपथातील रोध मोजण्यासाठी करतात. पर्याय अ व्होल्टमीटर, ब गॅल्व्हॅनोमीटर, क ॲमीटर, ड ओहममीटर. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ आणि प्रश्न पहिला ब आहे दहा गुणाचा आहे. अ या प्रश्नासाठी पाच गुण आणि ब या प्रश्नासाठी पाच गुण आहेत. प्रश्न दुसरा, कोणतेही पाच उपप्रश्न सोडवा. गुण आहेत दहा. या ठिकाणी एकूण सात प्रश्न दिले आहेत, त्यापैकी पाच लिहायचे आहे, म्हणजेच एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी दोन गुण आहेत. तर पहिला प्रश्न, वर्तुळाकार गतीची कोणतीही दोन उदाहरणे लिहा. दुसरा प्रश्न, पुढील आकृतीत घडून येणाऱ्या प्रकाशाच्या प्र प्रकाशाच्या प्रक्रियेचे नाव लिहा व कोणता रंग सर्वाधिक वळतो ते सांगा. या ठिकाणी आकृती दिली आहे, आकृतीचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे, त्यामध्ये घडून येणाऱ्या प्रकाशाच्या प्रक्रियेचे नाव लिहायचे आहे आणि कोणता रंग आपल्याला सर्वाधिक दिसतो किंवा वळतो ते लिहायचं आहे.
तिसरा प्रश्न, विद्युत परिपथातील एका विद्युत रोधामध्ये उष्णता ऊर्जा शंभर वॅट इतक्या दराने निर्माण होत आहे. विद्युतधारा तीन ए इतकी वाहत आहे, तर विद्युत रोध किती असेल? चौथा प्रश्न, तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये घटक, चिन्ह आणि उपयोग आहे. पहिला घटक लिहून दिला आहे. घटक आहे रोध. या रोध या घटकाचं चिन्ह लिहायचं आहे आणि उपयोग लिहायचा आहे. दुसरा आहे, त्या ठिकाणी आपल्याला चिन्ह लिहून दिलं आहे. चिन्ह आहे मायनस, छोट्या गोलमध्ये ए आहे प्लस, हे चिन्ह आहे. हे चिन्ह कोणत्या घटकाचे आहे व त्या घटकाचा उपयोग काय आहे हे लिहून आपल्याला दिलेला तक्ता पूर्ण करायचा आहे. पाचवा प्रश्न, पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण नसते तर काय झाले असते आणि जीचे मूल्य दुप्पट असते तर काय झाले असते? हा दोन्ही प्रश्न एकच आहे. कोणता प्रश्न आहे? पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण नसते तर काय झाले असते आणि जीचे मूल्य दुप्पट झाले असते तर काय झाले असते? सहावा प्रश्न, शून्य गणातील मूलद्रव्यांना राजवायू म्हणतात, शास्त्रीय कारण सांगा. शून्य गणातील मूलद्रव्यांना राजवायू म्हणतात याचं शास्त्रीय कारण द्यायचं आहे, म्हणजेच वैज्ञानिकदृष्ट्या हे असं काय आहे, त्याला का म्हणतात ते आपल्याला लिहावं लागेल. आणि सातवा प्रश्न, वितरणाचा अप्रगट उष्मा म्हणजे काय? ही भौतिक राशी कोणत्या एककात व्यक्त करतात? अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न होता. या प्रश्नामध्ये एकूण सात प्रश्न आहेत, त्यापैकी आपल्याला पाचच लिहायचे आहेत. एका प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित लिहिल्यास आपल्याला दोन पैकी दोन गुण मिळतात. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही पाच उपप्रश्न सोडवा. गुण आहेत दहा. या ठिकाणी सुद्धा सात प्रश्न दिले आहेत, त्यापैकी आपल्याला पाच लिहायचे आहे, म्हणजेच एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी दोन गुण आहेत. तर पहिला प्रश्न, खालील आकृतीतील डोळ्याच्या विविध भागांची नावे लिहा व त्यांची कार्य सांगा. या ठिकाणी एक आकृती आहे, त्या आकृतीला नावे द्यायची आहे आणि आपण जी नावे दिली आहे, डोळ्याच्या ज्या भागाची नावे दिली आहे त्या भागांची कार्य काय आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. दुसरा प्रश्न, इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन आणि आंतरिक परावर्तन या तीनही नैसर्गिक घटकांचे एकत्रीकरण आहे, या विधानाची सिद्धता लिहा. तिसरा प्रश्न, केपलरचा पहिला, दुसरा व तिसरा नियम लिहा.
चौथा प्रश्न, खालील आकृतीत तीन विविध मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रॉन स्वरूपनावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी आकृती आहे, त्या आकृतीचे निरीक्षण करायचे आहे आणि त्या आकृतीवरील पुढीलप्रमाणे प्रश्न आहेत, ते प्रश्न बघा. पहिला प्रश्न, ए बी सी ही मूलद्रव्ये ओळखून त्यांची नावे लिहा. दुसरा प्रश्न, ए बी व सी या मूलद्रव्यांची संयुज्या लिहा. तिसरा प्रश्न, वरील ए बी व सी मूलद्रव्यांपैकी कोणते मूलद्रव्य सर्वाधिक विद्युत धन आहे आणि का? स्पष्ट करा. पाचवा प्रश्न, खालील संज्ञा उदाहरणासह स्पष्ट करा. त्यासाठी संज्ञा दिली आहे. पहिली संज्ञा आहे उष्माग्राही अभिक्रिया आणि दुसरी संज्ञा आहे उष्मादायी अभिक्रिया. सहावा प्रश्न, अतिभार म्हणजे काय? अशी स्थिती केव्हा निर्माण होते? ही परिस्थिती टाळण्यासाठी काय करावे? सातवा प्रश्न, स्पष्टीकरण लिहा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, थंड प्रदेशात जलीय वनस्पती व जलचर यांना जिवंत ठेवण्यात पाण्याच्या असंगत आचरणाची भूमिका स्पष्ट करा. अशा प्रकारे हा तिसरा प्रश्न. प्रश्न चौथा, खालील आकृतीचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत दहा. या ठिकाणी दोन प्रश्न दिले आहेत, त्यापैकी एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. प्रश्न सवि प्रश्नाचे उत्तर हे सविस्तर लिहिणे आवश्यक आहे, कारण त्या प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला दहा गुण आहेत. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आकृती आहे, आकृतीचे निरीक्षण करा, त्यावर आधारित विचारलेले प्रश्न आहे. पहिला प्रश्न, उपकरणाचे नाव लिहा. दुसरा प्रश्न, हे उपकरण कोणत्या तत्वावर चालते ते तत्व लिहा. तिसरा प्रश्न, कुंडल ए बी सी डी हे कोणत्या नियमानुसार फिरते? चौथा प्रश्न, उपकरण ज्या नियमावर आधारित आहे तो नियम लिहा. आणि पाचवा प्रश्न, हे उपकरण कोठे वापरले जाते? दुसरा प्रश्न आपल्याला हा जर लिहायचा नसेल तर त्यासाठी दुसरा प्रश्न दिला आहे, दूरदृष्टीता म्हणजे काय, त्याची संभाव्य कारणे लिहा. या दोषाचे निराकरण कसे करतात, आकृत्यासह स्पष्ट करा. अशा प्रकारे आपण वर्ग दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाचा प्रथम सत्र पेपर किंवा सराव पेपर बघितला आहे. अशाच प्रकारचे प्रथम सत्र पेपर, सराव पेपर घटक चाचणी, स्वाध्याय, निबंध, पत्र या संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.